हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला लावण्यासाठी दोरी म्हणजेच नॉट कशी तयार करायची हे बघणार आहोत, तेही ब्लाऊज पीसमधल्या कपडापासून. एकदम गोल आकार आणि पातळ दोरी आपण बनवणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता दोरी तयार करण्यासाठी इथं मी 1 इंचाची पट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. हा जो कपडा आहे तो 1 मीटर घेतलेला आहे, थोडासा कमी आहे 1 मीटरला. तर हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. ब्लाऊजचा जो सरळ भाग आहे तो आतल्या साईडने आणि उलटा भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे आणि साईडच्या कडेने एकदम थोडंसं कापड ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि एकसारखी शिलाई करायची आहे. एकदम थोडं थोडंसं पकडत एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एकदम थोडंसं कापड पकडायचं आहे बघा अशा पद्धतीने आणि एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती बघू शकता जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी नवीन जे शिकत आहेत त्यांनाही आजचा हा व्हिडिओ बघून नक्कीच बनवता येईल. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल ही दोरी कशी तयार करायची ते. तर बघू शकता जे एक्स्ट्राचं कापड होतं ते कट करून झालेलं आहे. तर बघू शकता इथे मी सुईमध्ये 4 पदरी धागा ओवून घेतलेला आहे. तर ज्या साईडने आपण शिलाई केलेली होती त्या साईडने अशा पद्धतीने सुई धाग्याने परत एकदा पॅक करायचं आहे 2-3 वेळा. अशा पद्धतीने 2-3 वेळा पॅक करायचं आहे आणि सुईचं जे नाक आहे म्हणजे आपण त्यामध्ये दोरा ओवतो तो टोक अशा पद्धतीने या कापडाच्या आतमध्ये घालायचा आहे आणि थोडं थोडंसं पकडत हे कापड आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. म्हणजे सुई आतमध्ये घालायचं आहे आणि हे कापड आपल्याला बाहेर काढायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. एकदम हळूवार सांगत आहे आणि अगदी स्टेप बाय स्टेप सांगत आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील नॉट तयार करून घ्या. माझ्यासारखीच अगदी तुमची नॉट तयार होईल, एकदम पातळ आणि गोल आकार अशी. तर अशा पद्धतीने ही सुई आतमध्ये घालायची आहे आणि जे कापड आहे ते मागच्या साईडने खेचायचं आहे. अशा पद्धतीने जे कापड आहे ते आपल्याला एकदम बाहेर काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण कापड आपलं बाहेर काढून झालेलं आहे आणि सुई देखील बाहेर आलेली आहे या कापडामधून. तर ही सुई आणि धागा एका साईडला बांधून घ्यायचा आहे आणि हे जे कापड आहे आपण बाहेर काढलेलं, हे जे टोक आहे ना धाग्याचं, ते टोक जे आहे ते आतल्या साईडला खेचायचं आहे आणि जो धागा म्हणजे जे कापड आहे ते बाहेरच्या साईडने खेचायचं आहे अशा पद्धतीने. स्टार्टिंगला थोडासा वेळ लागतो, पण हे जे एकदा कापड निघलं ना की एकदम परफेक्ट अशी आपली ही नॉट पटकन पटकन तयार होते. तर बघू शकता हे जे टोक होतं ते टोक निघलेलं आहे आणि बघू शकता ही नॉट आपली तयार होत आहे. तर अशा पद्धतीने हे जे कापड आहे ते थोडं थोडंसं खेचायचं आहे, घाई करायची नाही, एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने ही जी नॉट आहे ती बाहेर काढायची आहे. म्हणजे हे जे कापड आहे ते खेचायचं आहे, म्हणजे ही जी नॉट आहे ती आपली आतल्या साईडने तयार होत आहे. ओके, तर सेम याच पद्धतीने सगळं कापड आपल्याला बाहेर काढायचं आहे.
आणि ही जी नॉट आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर खूप कमी वेळेत ही जी दोरी आहे ती पातळ कशी बनवायची आणि गोलाकार कशी बनवायची हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही जी नॉट आहे ती बाहेरच्या साईडने निघलेली आहे आणि अशा पद्धतीने एकदम थोडं थोडंसं कापड पकडायचं आहे आणि जे उरलेलं कापड आहे त्याची देखील नॉट तयार करून घ्यायची आहे. तर नॉट तयार करून झाल्यावरती बघू शकता एकसारखी आपली ही जी नॉट आहे ती तयार झालेली आहे. तर कापडापासून अशा पद्धतीने जर तुम्हाला नॉट तयार करता येत असेल तर रेडीमेड not लावण्याची ब्लाऊजला काहीच गरज नाही. अगदी कमी वेळेत झटपट तुम्ही नॉट तयार करू शकता. तर राहिलेला जो धागा आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि बघू शकता एकसारखी प्लेन अशी आपली ही गोलाकार नॉट तयार करून झालेली आहे. एकसारखी शिलाई केल्यामुळे बघू शकता बरोबर एकसारखा हा जो आकार आहे तो तयार झालेला आहे आणि एकसारखी आपली ही जी दोरी आहे ती तयार झालेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे कापडापासून ही दोरी कशी तयार करायची आणि अगदी कमी वेळेत झटपट अशी तयार कशी करायची ते. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर नॉट तयार करून झालेली आहे. तर लटकन तयार करण्यासाठी बघू शकता 3 बाय 3 इंचचा हा जो चौकोन आहे तो कट करून घेतलेला आहे. तर ही जी दोरी आहे ती मधोमध बरोबर फोल्ड करायची आहे आणि मधोमध कट करून घ्यायची आहे. तर कट करून झाल्यावरती हा जो चौकोन आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, त्यामध्ये नॉट ठेवायचे आहे आणि परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सिंपल लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने 2 वेळा शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे शिलाई करून झाल्यावरती ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि हे जे लटकन आहे ते उलटं करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचंही लटकन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी सावकाशपणे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे ही दोरी कशी तयार करायची, याला लटकन जे आहे ते पण सांगितलेलं आहे मी कसं तयार करायचे. तर लटकन तयार करून झाल्यावरती बघू शकता किती सुंदर असा लुक आलेला आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचंही लटकन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कापडापासून दोरी आणि लटकन तयार करून झालेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील, काही समजलं नसेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूत असे छानसे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर लटकन आणि नॉट बघू शकता बरोबर एकसारखे तयार झालेले आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you so much. तर भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.